नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचा सहावा घटक म्हणजे वचन शिकणार आहोत. तर आता या टॉपिकमध्ये किंवा या घटकामध्ये लक्षात ठेवण्याच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे पुस्तक या नामावरून एका पुस्तकाचा बोध होतो, पुस्तके या नामावरून अनेक पुस्तकाचा बोध होतो, घर या नामावरून एका घराचा बोध होतो, तर घरे या नामावरून अनेक घराचा बोध होतो. म्हणजे वस्तू एक आहे की अनेक आहेत हे कळते आणि त्यासच आपण काय म्हणतो तर वचन असे म्हणतो. वचनाचे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे एक वचन आणि अनेक दुसरं म्हणजे अनेक वचन. एक वचन म्हणजे एक, अनेक वचन म्हणजे खूप सारे किंवा पुष्कळ. एक वचन जेव्हा नामावरून एकाच वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याचे वचन हे एक वचन असते, जसे की पान, वही आणि फळा. आता एकवचनी सर्वनामे कोणती आहेत? आपण सर्वनामे हा टॉपिक तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत. तर या ठिकाणी मी, तू, तो, ती, ते, जो, हा आणि कोण हे आहेत एकवचनी सर्वनामे. आणि अनेक वचन म्हणजे काय, तर जेव्हा नामावरून अनेक वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याचे अनेक वचन असते, जसे की पाने, वह्या, फळे. आता अनेक वचनी सर्वनामे कोणती आहेत, तर आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती, जे, ह्या आणि त्या हे काय आहे तर अनेक वचनी सर्वनामे आहेत. तर या ठिकाणी काही तुम्हाला पुल्लिंगी शब्द आणि त्यांचे अनेक वचन दिलेले आहेत, जसं की आंबा तर त्याचे अनेक वचन होते आंबे, कुत्रा कुत्रे, ससा ससे, मासा मासे, बगळा किंवा बगळे, कावळा कावळे. आता खाली पाहूयात एक वचन आणि अनेक वचन. मळा मळे, कोल्हा कोल्हे, वाडा वाडे, माळा माळे, घोडा घोडे, रस्ता रस्ते. तर या ठिकाणी पाहूया एकवचनी आणि अनेकवचनी सारखी रूपे असलेले काही पुल्लिंगी शब्द आहेत. अकारांत पुल्लिंगी शब्द दिवस, वार, वीर, तीर, धीर, पथ, मार्ग, तरुण, मित्र, पुत्र, सैनिक, उमेदवार, पक्ष, गुन्हेगार, चोर, पोलीस आणि गृहस्थ. काही इकारांत पुल्लिंगी शब्द म्हणजे जसं की एकवचन आणि अनेकवचन दोन्हीही सेमच असतं. शेतकरी, रोगी, धोबी, कोळी, माळी, शिंपी आणि व्यापारी. काही उकारांत म्हणजेच उकाराचे, पहिला उकार असेल किंवा दुसरा उकार असेल पुल्लिंगी शब्द चेंडू, लाडू, गुरु, खडू, चिकू, साधू आणि पेरू. आता आपण खाली पाहूयात ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठर ठरवता येते. पोपट पेरू खातो, तर पेरू हे एक वचन आहे. पोपटाने पेरू खाल्ले, तर पेरू क्रियापदावरून आपल्या लक्षात येते की या ठिकाणी हे अनेक वचन आहे. पुढे बघूयात एक वचन. आता स्त्रीलिंगी, जसं आपण पुल्लिंगी शब्द पाहिले आणि त्याचे अनेक वचन पाहिले, त्याचप्रमाणे आता या ठिकाणी स्त्रीलिंगी नामे आणि त्याचे काय आहे तर अनेक वचन आहेत. एक वचन अनेक वचन, जसं की तार तारा, धार धारा, लाट लाटा, वाट वाटा, माळ माळा, जट जटा, खाट खाटा. खाली बघूया एक वचन आणि अनेक वचन. भिंत भिंती, घागर घागरी, पंगत पंक्ती, सहल सहली, सर सरी, वरात वराती, नथ नथी. तीन नंबर पाहूया एक वचन आणि अनेक वचन. भुवई भुवया, रजई रजया, लढाई लढाया, बाई बाया किंवा बायका, समई समया, सुई सुया, चटई चटई, नदी नद्या, होडी होड्या, चांदणी चांदण्या, भाकरी भाकऱ्या, वाडी वाड्या, खाडी खाड्या, साडी आणि साड्या. तर या ठिकाणी काही आणखीन काही तुम्हाला एक वचन आणि अनेक वचनाची उदाहरणं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत. तर हे तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि याचे वाचन करा आणि लक्षात ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये आल्यानंतर यावरचा प्रश्न तुम्हाला अचूक सोडवता येईल. तर आपण जर काळजीपूर्वक अभ्यास केला तर आपला परीक्षेमध्ये एकही मार्क जात नाही आणि आपण शिष्यवृत्ती धारकही होऊ शकतो. विशेष म्हणजे आपल्याला स्कॉलरशिपही मिळू शकते. आता बघा, ज्या नामाची एकवचनी आणि अनेकवचनी रूपे सारखीच आहेत ती म्हणजे स्त्रीलिंगी बरं का. आता मग अशा आपण पुल्लिंगीचं पाहिलं होतं, आता आपण स्त्रीलिंगी बघूया. अकारांत स्त्रीलिंगी शब्द शाळा, म्हणजे ह्याचं एकवचन आणि अनेकवचन हे सेमच आहे किंवा सारखंच आहे. घंटा, भाषा, प्रार्थना, प्रतिज्ञा आणि दिशा. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये लिंग हा टॉपिक शिकला होत शिकलो होतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हा शब्द पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे आणि नंतर तुम्हाला त्याचं एकवचन अनेकवचन करायचं आहे. ईकारांत स्त्रीलिंगी शब्द व्यक्ती, युक्ती, तरुणी, देवी, महिला आणि दासी. आता उकारांत स्त्रीलिंगी शब्द आहेत वधू, वस्तू आणि वास्तू. पुढे बघूयात, ज्या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते.
संगीत महोत्सवात गायिका फार छान गायली, या ठिकाणी एक वचन आहे. संगीत महोत्सवात गायिका फार छान गायल्या म्हणजे या ठिकाणी गायिका अनेक वचन शब्द आहे. लक्षात ठेवा, जेव्हा एखादे नाम वाक्यात न देता स्वतंत्र दिल्यास त्या नामाचे वचन ओळखताना एक वचन वा अनेक वचन सारखेच होत असेल अशा वेळी ते नाम उभयवचनी असते. जसं की प्रतिज्ञा, एक प्रतिज्ञा अनेक प्रतिज्ञा. देव, एक देव अनेक देव. प्रतिज्ञा देव ही दोन्ही नामे वचनात सारखी असल्यामुळे ते उभयान्वयी अव्यय उभय उभयवचनी आहेत. सॉरी. पुढे पाहूयात काही नपुसक लिंगी शब्द व त्याचे अनेक वचने. एक वचन अनेक वचन. झाड झाडे, फळ फळे, गाव गावे, घर घरे, मत मते, दार दारे. आता हे नपुसक लिंग कसे आहेत? तर आपण झाड म्हणताना ते झाड म्हणतो, फळ फळ म्हणताना ते फळ, गाव म्हणताना ते गाव. म्हणून ज्यावेळेस ते या शब्दाचा वापर आपण करतो त्यावेळेस ते नपुसकलिंग आहे. गाणे गाणी, तळे तळी, डोके डोकी, खेडे खेडी, मडके मडकी, खेळणे खेळणी एक वचन. लिंबू लिंबे, पिल्लू पिल्ले, वासरू वासरे, पाखरू पाखरे, कोकरू कोकरे, लेकरू लेकरे, छप्पर छपरे, डुक्कर डुकरे, हरिण हरणे, लाकूड लाकडे, गळू गळवे,
Remember that time gave your heart
डेडळ नाही देऊळ आहे ते देऊळे, शीत शीते, शीड शिडे, मूल मुले, फूल फुले, मूळ मुळे, कूळ कुळे.
when life
तर या ठिकाणी बघूया, आदरणीय व्यक्तींसाठी नेहमी अनेक वचन वापरतात, त्याला आदरार्थी बहुवचन किंवा आदरार्थी अनेक वचन म्हणतात. संत ज्ञानेश्वरांना, शिवाजी महाराजांनी, गांधीजीकडे, वडिलांसाठी वगैरे. तर हे आहेत आदरार्थी किंवा आदर अर्थी बहुवचन किंवा आदरार्थी अनेकवचन. या ठिकाणी तुम्हाला वचन या घटकावर काही सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत, तर तुम्हाला हे स्वाध्यायामध्ये हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत.
We can find a safe place
video आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
Within our company, so come closer to me.